Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
मी सात तारखेपासून उपोषण केलं, म्हणजे सात तारखेला मी संध्याकाळी तिथं आलो. संध्याकाळी आल्यावर मला पोलिसांनी सांगितलं का इथे कार्यक्रम आहे, तू काही दंगा करू नको, तुझं आम्ही जे काय आहे ते करून देतो. पाटील साहेब बोलले मला, पाटील साहेबांना भेटून मी तुझा आहे ते मिटवून टाकतो. आणि तू तर सांगतोस का मिटलं मिटलं साहेब, पण नुसतं आश्वासनच देतात ते. आता अगोदर जय शिवराय न्यूज चॅनल उरण पूजा चव्हाण हिच्याकडे बातमी लावल्यावर त्यांनी सांगितलं तू घेतलेले पैसे दे परत, आम्ही तुझी जमीन परत देतो. काँग्रेस भवनमध्ये महाराष्ट्रातील पत्रकार आले होते, सिद्धेश म्हात्रे साम टी व्हीचे सर्व महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे. तर त्यानं त्यावेळेस सुद्धा तो हा बालू सुर्वे आला होता, आम्हाला तू एक कोटी वीस लाख रुपये दे, चाळीस लाख रुपये व्याजापोटी मागत होतो. ती वाढीव रक्कम आपल्याला एक कोटी चाळीस भेटते ना, चाळीस लाख रुपये व्याजापोटी, तरी पण स संपूर्ण तुम्ही पण होता वाटतं. आणि सागर राजे होते, मंदार दोंदे होते, आमच्या गावाचे मच्छिंद्र पाटील होते. पण नंतर तो काय बोलला, पत्र नाही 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 पत्रकार परिषद घेऊ नको. त्यामुळे जे आर पाटील साहेबांनी सांगितलं का बाबा नाही चालणार इथं, आम्ही पत्रकार आले तर पत्रकार परिषद घेणारच. याच्या पुढे मग अलिबागला सुद्धा मी पत्रकार परिषद घेतली, तिथे पण फक्त दोन तीनच पत्रकार आले होते. पत्रकारांना सुद्धा तो मॅनेज करतो. अरे आणि पनवेलला ते जय शिवराय न्यूजला गेले, ते पनवेल कोणीही पत्रकार घेत नव्हता, तेव्हा तुम्ही नव्हता मला भेटला, पण मी बऱ्याच ठिकाणी गेलो, कांतीला कडू बिडू ते पण ना बोलले, नंतर करू नंतर करू असेच सांगत होते. एकही पत्रकार देत नव्हता पत्रकार परिषद. पण मी का एवढा अगोदर त्याने आहे ना जमीन म्हणजे सगळ्यांनी षडयंत्राने केलेली आहे. मी आजारी होतो त्यामुळे मी वाचणार नाही या हे लोकांना माहीत होतं. तर आमच्याच गाव गावातील त्यांनी हे षडयंत्र रचलेलं होतं तर काकांची जमीन हा विक्री करून गेला म्हणून. पण अगोदर त्यांनी नऊ ते दहा गुंठे अतिक्रमण दाखवलं. त्याच्यामुळे मी आईला बोललो, आई अरे माझ्याकडे पैसे होते, कारण माझ्या बहिणींच्या मुलांची लग्न आली होती, ते पैसे तगादा लावला होता त्यांनी, आम्हाला पैसे दे म्हणून. आणि कॉरिडॉर महामार्गाची जागा आणि तिला चांगला भाव होता ना, आणि लोकांना विकत होती, तर कोणाला तीन लाख देत होते, कोणाला साडेतीन देत होते. तर मला ते चार लाख बोलले, चार लाख तीस हजार रुपये गुंठा. आमच्या गावातील प्रवीण लाख बोलले.
आमच्या गावातील प्रकाश खैरे हा पण मला चार लाख बोलला होता. पण माझ्याच मध्यस्थ हे एजंट नितीन भोईर व बाळू सुर्वे यांनी सांगितलं आमचे शेठ जर तुमची जागा कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर चांगला रेट देतील. म्हणून मी त्यांच्याबरोबर एकोणीस अकरा दोन हजार एकोणीसला त्यांच्याबरोबर गेलो. मी वचनचिठ्ठी करार झाला, वचनचिठ्ठी करार झाला वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीचा. एकोणीस अकरा दोन हजार एकोणीसशे दैनिक सागर नोटीस म्हणजे वृत्तपत्रात जाहीर नोटीस केली. एवढं असताना पण खरेदी खत करताना त्यांनी काय केलं का माझ्या नावावर चारशे ते पाचशे एकर जमीन आहे असे कोण बोलले, बाळू सुर्वे बोलला आणि नितीन भोईर. मग ते आता तुझी जमीन आमच्या शेटच्या नावावर नाही तर विक्रांत संसदे हे आमच्या शेटचे नातेवाईक आहेत असं सांगितल्यावर मी सांगितलं मला तर त्यांनी पैसे दिलेले आहेत चार लाख तीस प्रमाणे, त्र्याऐंशी लाख वीस हजार पाचशे होतात, पण त्यांनी पाचशे कमी दिली, त्यांनी उक्ती रक्कम दिली त्याच्यात. हे झाल्यावर त्यांनी अशी बाउंड्री लावली होती ना गा याच्यात, तर काकांचं चार ते पाच गुंठ्याचं नुकसान म्हणजे दहा गुंठे अतिक्रमण होता, पण एका कडेची होती ना जमीन. मोठा प्रॉब्लेम इथं आहे, महामार्गाच्या एका कडेची, वसई विरार पनवेल अलिबाग हा एका कडेची जमीन आहे. त्याच्यामुळे काय होतं माझ्यातनं तेरा ते चौदा गुंठ्याचे जमिनीचे पैसे भेटतात आणि काकांच्यातले सात गुंठे पै जमिनीचे पैसे. त्याने असा प्लॅन केला होता काय सात गुंठे जमिनीचे पैसे या लोकांनी दिले असते त्यांना काकांना, आणि मग सांगितले असते नामदेवनी जमीन विक्री करून गेला आणि काकाची बारा पॉईंट पस्तीस गुंठे शिल्लक राहिले असते ना. आणि अजून लोक काय नुसतं आता पैसे घेतील, भाव तर ठरला आहे आता, लोक आता पैसे पण घेतील ज्यांचे व्यवस्थित आहे जमीन ती. त्याच्यामुळे आई मला बोलायला लागली, अरे ते आपल्या बहिणीच्या मुलांचे पण लग्न आहेत म्हणून मी जमीन विकली होती ना. आणि मी रागावलो आईवर, आईवर रागावलो. आई बरं तू खाली आहे सांगितलं, आता ते काकाला मला चार ते पाच गुंठ्याचे पैसे द्यायला लागतील. हे का बोललो ते काका मला बोलले अरे माझं नुकसान होईल, तुम्हाला आता नवीन कॉरिडॉर महामार्गाच्या रेटप्रमाणे द्यायला लागेल. मी असंच रागाने तिला तिच्या गळ्याला हात लावला, मला लई वाईट वाटला, गळ्याला हात लावला तिच्या बिचारीचे. या दरम्यान असं घडलं का मी आत्महत्या करायचा निर्णय घेतला. ज्या माऊलीने आपल्याला एवढा मोठा वाढवला आहे, पाणी घालून काशी दारू विकून आपल्याला वाढवलं आहे, तर आपण तिला गळ्याला हात न लावायला पाहिजे होता. ती बिचारी डोळ्यात तिचे आसू आले. मी विचार केला का आता आपण, आणि माझी ट्रीटमेंट पण चालू होती ना आजारपणाची, माझा मुलगा पण मला नेत होता हिंदुजा हॉस्पिटलला, सेपरेट गाडी करत होतो. आणि त्या दरम्यान मला त्याचं वाईट वाटलं का मी जर औषध बिषध खाल्ला तर परत त्याला हॉस्पिटलला मला न्यायला लागेल.
हॉस्पिटलला न्यायला लागेल. तर मग मी आत्महत्या करायचा निर्णय घेतला. तर मी फास घेत असताना ती फास गळ्याचा अर्धा पण स्टूल असा बाजूला झाला ना, तर माऊलीने कशी भिंत चालली त्याप्रमाणे मी पाच मिनटं खाली पडून होतो. त्या तीच मेन हे आहे घटना. मी एवढा का धावतो, तर ती मी मला बेशुद्ध पडलो. बेशुद्ध पडलो तर आई तिथं प्रगट झाली. अरे बोलते काय करतोस हे तू, तुझ्या आम्हाला सगळ्यांना पोरकं करतोस का? अरे तू जर वाचलास तर तुला कंपनीत परत जे के पाटील कामाला लावणार आहे. म्हणजे बघा तिच्या एकदम तंतोतंत खरे झाले सगळे. मी सांगला ना आई तुझा मी या गळ्याला हात लावला, मला लय वाईट वाटला, हे हात जळायला पाहिजेत म्हणून मी मराचे उद्देशाने घेतला होता फास. अरे नाही नाही असं नाही, असं करू नको, तू आम्ही पोरके होऊ, अजिबात नाही, असं हे करायचं नाही. पण ती स्वप्नात आली होती तिथं आणि मी तर याच्यात होतो. तर मग उठलो तर बघतो तर ती नाही. तर ती काय सांगते मला, अरे मला त्याच्यामुळं मी एवढ्या हिरेला पेटलो. कारण तिने सांग तिने काय सांगितलं, अरे तिने मला एकविराला मी जर पाय मुरगळला तर त्यावेळी खांद्यावरनं खाली आणलास, तू असं हे नको करू, तू जर असं कर, तू तू काहीच केलेलं नाही, जमीन वगैरे तू केली नाही, तू तू तुझ्या प जमीन विकले, हां तू बरा होशील, तुला माऊलीचा मी आ हे बोललो आहे, तू बराच होशील, तू कामाला लाग. त्यावेळी मी पूर्ण इलाज केला. माझा इलाज झाल्यावर मी बरा झालो. बरा झाल्यावर मी मी त्या आईचा पण सांगितलं, ती पण बोलली का या चोरांना पकड, तू काय केलेलं नाही, कारण तिने कुठेतरी कुजबूज ऐकली होती, हा मी नाही आहे. तर तिने ऐकल्यामुळं मला तिने सावध केला, अरे तू असं जीव देऊन हे सॉल्व्ह होणार नाही, म्हणजे मी विकले असं होईल ना, मी जर मेलो तर, मी जर मेलो असतो, मला फास लागला असता तर बाबा हा याने हे काहीतरी असं काहीतरी केलं आहे म्हणून तर मी मेलो असं झालं असतं ना. आणि त्यांनी काय केलं, कमी मी पैसे घेतल्यात, कमी पैशाने अडतीस गुंठ्याचे पैसे घेतले असं खरेदी खत खतामध्ये आहे. मी अडतीस गुंठ्याचे पैसे घेतले, हे खरेदी खत पान सोळा एकोणचाळीसवर आहे. म्हणजे बघा मी जर हे गेलो असतो तर सांगितलं असतं नामदेवनी कमी काकांची पण जमीन विक्री करून गेला, पण मी बरा झाल्यामुळं त्यांनी अजून एक बोगस सातबारा केलेला आहे, वाढ वाढीव सातबारा केलेला आहे. चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी एकच सातबारा व्हायला पाहिजे साहेब, पण तिथे ते दोन केलेत त्यांनी, दोन करून ते अजूनच खोल चिखलात रुतलेले आहेत. कारण माझं झाले चोवीस आठ दोन हजार वीस रोजी नावावर आणि काकांची झाली चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी. म्हणजे काकांची वाटणीपत्राचे क्षेत्र तर विक्रांत संसाराच्या नावावर. आणि हे संपूर्ण सिद्धार्थ नरेंद्र भल्लाने हे एक मोठी लाच देऊन भूमी अभिलेख अधिक शिकला. कारण त्यांनी भालेरावने काय केले, सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल या आकारफोडनुसार जे आता केलेलं आहे ना त्यांनी एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीच्या मोजणीनंतर, हां तीन दिवसांनी जे केलेलं आहे ते बेकायदेशीर आहे. त्याच्यानुसार का कॉरिडॉर महामार्गाचे फक्त सातच गुंठाचे पैसे भेटतात, म्हणून मला कप्रत नकाशे देत नाही ते.
हा मेन मुद्दा आहे. या कामी मला सगळ्यांनीच आशीर्वाद दिलेला आहे. माझे सचिन भाऊ आज आलेले आहेत, आमचं ॲग्रीमेंट झालेलं आहे, आता एक लाख रुपये पगार झालेला आहे मला. ही मोठी खुशखबर आहे. नाही नाही पण त्यांनी मला मदत केली. त्यांनी मदत केली म्हणजे जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे असताना त्यांनी महेंद्र कल्याणकर साहेबांना फोन केला का माझा कामगार तिथे बसलेला आहे, त्याला न्याय द्या. त्याच्यामुळे सूत्र आणली पुढे. म्हणूनच आता आता पण प्रांत साहेब, तहसीलदार साहेब मला भेटले, आता पण संभाजी शेलार साहेब भेटले. साहेब बरं तुम्ही मला न्याय कधी देता? तुम्ही नुसते मला आश्वासन देता, देतो देतो न्याय मिळेल बोलतो तुला, एवढंच सांगतात. तसेच नाही झाला तर त्यांच्यावर स सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, आकारफोड पत्रकामध्ये खोट तहसीलदार यांना खोट्या खोट्या तक्रार केस आहे, तलाठी खोटा रिपोर्ट पंचवीस एक दोन हजार एकवीसचा, कारण ते दोघांनी तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना खोटा रिपोर्ट बनवायला सांगितलेला आहे आणि त्यांनी बनवा आणि ते कबूल आलेत. त्यांच्या अनुषंगाने त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा नोंद करावा, हीच माझी विनंती.